चॅनल सबस्क्राईब करा, स्मार्ट बना. नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनवर क्लिक करा.
या सगळ्या ऑफर्समध्ये बेस्ट प्राइस भेटणार याची काय गॅरंटी? सगळेच गायब. म्हणूनच बीएसी देते लोवेस्ट प्राइस गॅरंटी. जर तुम्ही आमच्यापेक्षा कमी किमतीत सेम कपडे बाहेर कुठेही खरेदी केलात तर खरेदी केलेल्या किमतीच्या फरकाच्या दुप्पट रक्कम आमच्याकडून मिळवा. बीएसी the textile mall मधून आताच खरेदी करा तुमची आवडती साडी, ladies wear, men's wear, kids wear, तेही सर्वात कमी किमतीत.
B S C The Textile Mall, Tilakwadi, Belagavi.
नमस्कार, स्मार्ट न्यूजच्या आजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सुवर्णसौधच्या आवारात भव्य तिरंग्याचे लोकार्पण. कर्नाटक विधिमंडळाच्या हिवाळी अधिवेशनाला बेळगावात सुरुवात होता दुसऱ्याच दिवशी सुवर्णसौध आवारात देशभक्तीच्या उन्मेषाने वातावरण भारावून गेले. सकाळच्या कोमल प्रकाशात सुवर्णसौधच्या भव्य वास्तूशी स्पर्धा करणारा एक भव्य, दिमाखदार आणि अभिमानाने फडकणारा जगातील दुसऱ्या क्रमांकाचा विशाल तिरंगा इतिहासाचा साक्षीदार ठरला. अधिवेशनाच्या कामकाजाचा शुभारंभ एका विलक्षण आणि अभूतपूर्व क्षणाने झाला. सुवर्णसौधच्या प्रशस्त प्रांगणात पंचवीस बाय पन्नास फूट आकाराचा तिरंगा ध्वज एका मोठ्या मंचावर सन्मानाने पसरवून ठेवण्यात आला होता. ध्वजाचे रंग केशरी, पांढरा आणि हिरवा सुवर्णसौधाच्या सोनेरी झळाळीशी स्पर्धा करीत उभे होते. समोर उभ्या असलेल्या शेकडो अधिकाऱ्यांच्या आणि मान्यवरांच्या उपस्थितीत नागरिकांचा श्वासही काही क्षणासाठी रोखला गेलेला वाटत होता. सोहळ्याला राज्याचे मुख्यमंत्री सिद्धरामय्या, उपमुख्यमंत्री डी के शिवकुमार, विधानसभा अध्यक्ष यू टी खादर तसेच मंत्रिमंडळातील अनेक मान्यवर उपस्थित होते. राज्य सरकारवर भाजपचा जोरदार हल्लाबोल. राज्य सरकारच्या शेतकरी विरोधी धोरणाचा निषेध करीत भाजप नेत्यांनी मंगळवारी प्रचंड निदर्शने केली. तसेच सुवर्णसौधला घेराव घालण्याचा प्रयत्न केला. त्या निदर्शकांना पोलिसांनी ताब्यात घेतले. भाजप नेते तसेच शेतकरी नेते व कार्यकर्त्यांनी सुवर्णसौधकडे मोर्चा काढून आपला निषेध नोंदविला. निषेध स्थळापासून महामार्गावर पायी आलेले नेते व कार्यकर्ते सर्व्हिस रोडवरून पुढे निघाले होते. त्यावेळी त्यांची निषेध फेरी पोलिसांनी रोखली. पोलिसांनी भाजपच्या पदयात्रेवर निर्बंध लादून निदर्शकांना ताब्यात घेतले. त्यावेळी तीव्र संताप व्यक्त करण्यात आला.
तत्पूर्वी भाजपच्या नेतृत्वाखाली मालिनी सिटी येथे शेतकऱ्यांचे निषेध आंदोलन छेडण्यात आले. नेते तसेच शेतकरी नेते फलक घेऊन मंचावर उपस्थित होते. शेतकऱ्यांच्या संघर्षात भाजप नेत्यांनी व्यासपीठावर सहभाग घेतला. भाजप आणि शेतकऱ्यांच्या निदर्शनातून वेगळ्या राज्याची घोषणा देण्यात आली. सरकारने शेतकऱ्यांच्या समस्या सोडवाव्यात तसेच नूतन जिल्हे निर्माण करावेत, चिकोडी आणि गोकाक या दोन जिल्ह्यांची निर्मिती करावी अशी जोरदार मागणी करण्यात आली. या संदर्भात त्वरित पावले उचलली नाही तर आंदोलन तीव्र करण्यात येईल असा इशारा देण्यात आला. माजी मंत्री शशिकला जोल्ले यांनी आंदोलनादरम्यान वेगळ्या उत्तर कर्नाटक राज्याची मागणी उपस्थित केली. त्याचबरोबर इतर मान्यवरांनी बोलताना देखील संताप व्यक्त केला. समितीच्या विरोधात सभागृहात थयथयाट. कर्नाटकातील काही मंत्री आणि लोकप्रतिनिधींना महाराष्ट्र तसेच बेळगावातील मराठी भाषिक आणि महाराष्ट्र एकीकरण समिती यांच्याविषयी नेहमीच आकस असल्याचे वेळोवेळी दिसून आले आहे. काल महाराष्ट्र एकीकरण समितीच्या वतीने महामेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. मात्र हा मेळावा मोडीत काढण्यासाठी प्रशासनाने खटाटोप केला. दरम्यान कालच्या समितीच्या आंदोलनाचे पडसाद मंगळवारी विधान परिषदेत एका वेगळ्याच कारणामुळे पाहावयास मिळाले. सुवर्णसौधसमोर भारतीय जनता पक्षाच्या वतीने आंदोलन करण्यात आले होते. त्यावेळी या आंदोलनात विधान परिषदेतील विरोधी सदस्यांनी भाग घेतला होता. आंदोलनात भाग घेतल्यानंतर सभागृहात आलेल्या पिवळा फेटाधारी तसेच हिरवी शाल परिधान करून आलेल्या विरोधी पक्षाच्या काही सदस्यांना पाहून काँग्रेसच्या विधान परिषद सदस्यांनी मोठा गोंधळ घातला. आपण महाराष्ट्र एकीकरण समितीचे समर्थक आहात का, फेटा घालून कशासाठी आले आहात असा प्रश्न विचारला. यावेळी जोरदार वादंग झाला. तसेच घोषणाबाजी देखील करण्यात आली. सत्ताधारी पक्षातील सदस्यांनी घोषणाबाजी करत सभागृहात गोंधळात भर घातला. सभागृहात होत असलेली घोषणाबाजी आणि गोंधळाचे वातावरण पाहून सभापतींना काही काळासाठी कामकाज तहकूब करावे लागले. या प्रकारामुळे कर्नाटकातील लोकप्रतिनिधींमध्ये महाराष्ट्र आणि महाराष्ट्र एकीकरण समितीबद्दल असलेला आकस पुन्हा एकदा प्रकट झाल्याचे दिसून आले आहे. युवा सेनेने घेतली उद्धव ठाकरे यांची भेट. बेळगावमध्ये कर्नाटक प्रशासनाकडून महाराष्ट्र एकीकरण समितीच्या नेते मंडळींवर तसेच शिवसैनिक आणि कार्यकर्त्यांवर सातत्याने दडपशाही सुरू आहे. याचेच प्रत्यंतर महामेळाव्याच्या निमित्ताने आले आहे. या संदर्भात माहिती देण्यासाठी युवा सेनेच्या कार्यकर्त्यांनी शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांची भेट घेतली, तसेच त्यांना झालेल्या घटनेबद्दल माहिती दिली. यावेळी उद्धव ठाकरे यांनी देखील कर्नाटकी दडपशाहीचा निषेध नोंदविला. तसेच बेळगावचे शिवसैनिक या संदर्भात आवाज उठवत आहेत. या संदर्भात आवाज उठवत असल्याप्रकरणी त्यांनी समाधान व्यक्त केले. तसेच या पार्श्वभूमीवर शिवसेना पक्ष आणि बेळगावचे शिवसैनिक म्हणून कर्नाटक प्रशासनाच्या अत्याचारी आणि मराठी विरोधी कृतीचा आम्ही जाहीर निषेध करीत आहोत असे त्यांनी सांगितले.
यावेळी युवा सेनेचे विनायक हुलजी, सोमनाथ सावंत, मल्हारी पावशे, वैभव कामत, अद्वैत माने, जय पावशे, सक्षम गंगाळकर, विनायक पाटील आदी उपस्थित होते. काळविटांच्या मृत्यूसंदर्भात वनमंत्र्यांचे स्पष्टीकरण. भुत्रामट्टी येथील कित्तूर राणी चन्नम्मा प्राणी संग्रहालयात एकतीस काळविटांचा मृत्यू झाला होता. या मृत्यूमागे संसर्गजन्य रोग असल्याचे स्पष्टीकरण वनमंत्री ईश्वर खांड्रे यांनी दिले. विधान परिषद सदस्य साबण्णा तळवार यांच्या प्रश्नाचे उत्तर देताना त्यांनी विधान परिषदेत याबाबत माहिती दिली. काळविटांचा मृत्यू रक्तस्रावी सेप्टिसिमिया या संसर्गजन्य आजाराने झाल्याचे त्यांनी सांगितले. तसेच याची पुष्टी प्रयोगशाळेने केली आहे. कित्तूर राणी चन्नम्मा प्राणी संग्रहालयात काळविटांच्या मृत्यू प्रकरणात हेब्बाळ येथील कुशल पशुवैद्यकीय अधिकारी आणि तज्ज्ञांनी प्राणी संग्रहालयाला भेट देऊन मृत प्राण्यांची तपासणी केली आहे. मृत प्राण्यांच्या रक्ताचे नमुने आणि अवयवांचे नमुने मृत्यूचे निश्चित कारण करण्यासाठी प्रयोगशाळेत पाठवण्यात आले. त्यामधून हा निष्कर्ष काढण्यात आला असल्याची माहिती वनमंत्री ईश्वर खंड्रे यांनी दिली. तसेच उर्वरित प्राण्यांच्या संरक्षणासाठी योग्य व्यवस्था करण्याबाबत सूचना देण्यात आल्या आहेत, असेही त्यांनी यावेळी सांगितले. राज्यात गुन्हेगारी घटली असल्याचा गृहमंत्र्यांचा दावा. राज्यातील पाचशे पंचेचाळीस पी एस आय पदांसाठी भरती प्रक्रिया पूर्ण झाली आहे. उमेदवारांचे प्रशिक्षण आधीच सुरू आहे आणि रिक्त पी एस आय पदे तीन महिन्यात भरली जातील. त्याचबरोबर पोलीस आपल्या दारीसारख्या प्रभावी योजनांमुळे राज्यात गुन्हेगारीचे प्रमाण घटले आहे, अशी माहिती राज्याचे गृहमंत्री डॉक्टर जी परमेश्वर यांनी दिली. बेळगावमधील सुवर्ण विधानसौध येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात मंगळवारी विधानसभेत प्रश्नोत्तर सत्राच्या दरम्यान मूडबिद्रीचे आमदार उमानाथ कोटियन यांच्या प्रश्नाला उत्तर देताना गृहमंत्र्यांनी ही माहिती दिली. ते म्हणाले की गेल्या पाच वर्षांपासून पी एस आयची भरती झालेली नव्हती. आता ही भरती करण्यात आलेली असून तीन महिन्यात प्रशिक्षण पूर्ण केले जाईल आणि त्यानंतर आवश्यक रिक्त जागांवर उपनिरीक्षकांची भरती केली जाईल. पोलीस हवालदारांच्या भरतीसाठी वित्त विभागाकडे प्रस्तावही सादर करण्यात आला आहे आणि तो मंजूर झाल्यानंतर भरती प्रक्रिया सुरू केली जाईल, अशी माहिती त्यांनी दिली. सीमावर्ती भागात गुन्ह्यांची संख्या वाढत असल्याच्या पार्श्वभूमीवर विशेष कार्यदल नियुक्त केले आहे. संपूर्ण देशात आम्ही प्रथमच राज्यात घरोघरी जाऊन पोलीस कार्यक्रम राबविला आहे, असेही त्यांनी सांगितले. त्यामुळे गुन्हेगारीचे प्रमाण नियंत्रणात असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली. याचबरोबर स्मार्ट न्यूजचे आजचे बातमीपत्र इथेच संपले. धन्यवाद.